सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी तीनशे पंधरा कोटी, कर्ज दोनशे पाच कोटी, एकूण व्यवसाय पाचशे वीस कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
ज्या माणसाबद्दल गेली दहा वर्ष तेरा दिवसात खासदार झाले आणि ज्यांना निष्क्रिय खासदार म्हणून जनतेने ओळखलेलं आहे, अशा निष्क्रिय खासदाराबद्दल आणि ज्यांची आता चर्चा चालू आहे पुण्याच्या महानगरपालिकेच्या कामामध्ये ज्यांनी ठेकेदारी केलेली आहे आणि आमच्या गोरगरिबांना एक मुलींना नॅपकिन मिळवण्यापासून संधी हुकवलेली आहे, अशा माणसाबद्दल मी काय बोलणार? जनता ठरवेल. जनतेनं ठरवले आपला माणूस आपल्यासाठी, खासदार भाऊसाहेब वाकचौरे पुन्हा आपल्या सेवेसाठी, हे जनतेने ठरवलेलंच आहे.